मित्रांनो, एस टीच्या भाडेवाढीबाबत नुकतीच बातमी आलेली आहे आणि ती बातमी अतिशय धक्कादायक आहे, कारण एस टी महामंडळामध्ये पंधरा टक्क्याची भाडेवाढ झालेली आहे आणि यावर प्रतिक्रिया देत असताना महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असं म्हणाले की या एस टी भाडेवाढीची मला कल्पनाच नव्हती. आणि मग हे अतिशय धक्कादायक विधान आहे, गौप्यस्फोट करणारं विधान आहे आणि या विधानावरून अनेक प्रश्न तुमच्या माझ्यासमोर उपस्थित होऊ शकतात. तेवढेच प्रश्न पाहून हा व्हिडिओ आपण संपवणार आहोत. मग यामधील सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न असा की महाराष्ट्रामधील जे मंत्री आहेत ते सर्व मंत्री, वेगवेगळ्या खात्यांचे मंत्री हे फक्त नामधारी आहेत का? यामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरकार जे महायुतीचं आहे, ज्यामध्ये भाजप आहे, शिंदेंचा गट आहे आणि अजित पवारांचा गट आहे, मग यामध्ये फक्त भाजपलाच महत्त्व आहे आणि शिंदे आणि अजित पवारांच्या गटाला अजिबात महत्त्व नाही का? आणि मग यामध्ये तिसरा महत्त्वाचा प्रश्न की जे महाराष्ट्राचं सरकार चालत आहे ते फक्त एकटी भाजपा चालवीत आहे का? शिंदे आणि अजित पवार गटाला सरकार चालवण्यामध्ये, सरकारच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागीच करून घेतल्या जात नाही. आणि हे प्रश्न नक्की का उपस्थित होतात? तर जेव्हा परिवहन मंत्रीच म्हणतात की भाडेवाढ झाली आणि त्याची मला कल्पनाच नव्हती, म्हणजे मग कुठंतरी शिंदेच्या मंत्र्याला गृहीत धरल्या जातंय का, किंवा एकंदरीत सर्वच मंत्र्यांना गृहीत धरल्या जातंय का आणि भाजप त्यांचा मनमानी कारभार करते का, असा प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि मग जर मंत्र्यांना गृहीत धरल्या जात असेल, खास करून शिंदेच्या आणि अजित पवारांच्या, तर पहा यामधून नक्की जनतेमध्ये काय प्रतिक्रिया उमटणार आहे. तर निर्णय मात्र भाजपा घेत आहे आणि जर जनतेची तुमची आमची जर नाराजी झाली की भाडेवाढ झाली, मग आता नाराज कोणावर व्हायचं, तर आपण नाराज कोणावर होणार? तर साहजिक आहे की त्या मंत्र्यावर नाराज होणार आणि मंत्र्यावर म्हणजे पर्यायाने त्यांच्या गटावर नाराज होणार, म्हणजे शिंदे गटावर नाराज होणार. म्हणजे निर्णय भाजपाने घ्यायचे आणि जनतेची नाराजी मात्र शिंदे गटावर ढकलून द्यायची, असा काहीसा डाव हा भाजपचा आहे का, हा देखील इथं प्रश्न उपस्थित होतो. आणि मग मला आठवतं की तीन वर्षापूर्वी जेव्हा मुंबईवरून सुरत, गुवाहाटी, गोवा आणि पुन्हा मुंबई असं शिंदेंनी केलं होतं, तेव्हा ते असं म्हटले होते की आम्हाला बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हा उठाव केला आहे. आणि मग त्या शिंदे गटाला, एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या सर्व आमदार मंत्र्यांना मला इथं प्रश्न उपस्थित करायचे आहेत की हेच बाळासाहेबांचे विचार आहेत का?
तुम्ही जे सरकारमध्ये सहभागी आहात आणि तुमच्या मंत्र्याला विचारात न घेता जर भाजपा निर्णय घेणार असेल तर मग याला आम्ही लाचारी का नाही म्हणायचं, याला आम्ही गुलामी का नाही म्हणायचं? आणि ही फक्त एका निर्णयापुरती आहे का? तर मला असं वाटतं की एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यांच्या स्क्रिप्ट या भाजपकडूनच यायच्या, त्यांच्या पत्रकार परिषदा या कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या, काय बोलायचं हे भाजपकडूनच येत असावं आणि ते जे सांगतील तेवढंच करायचं काम एकनाथ शिंदेंना असावं. म्हणजे एक अर्थाने दिल्लीश्वराचं मांडलिकत्व एकनाथ शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने पत्करलेलं आहे का, हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतो. आणि मग आत्मचिंतन करण्याची वेळ आहे शिंदे गटावरती की खरंच बाळासाहेबांचे विचार हे होते का लाचारी आणि गुलामीचे? आणि जर तुम्ही ज्या पद्धतीने लाचार आणि गुलाम झाल्यासारखं भाजपचे दिसत आहात तर यावरून आम्हाला कुठंच दिसत नाही की तुम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहात. आम्हाला एवढंच दिसतं की तुमचे प्रताप सरनाईक आणि त्यांच्यासोबतचे अन्य बरेच जण, लांबलचक यादी आहे तुम्हाला सर्वांना माहिती, तुम्ही सर्वजण त्या ईडीच्या जमाल गोट्यामुळे तिकडे गेलेला आहात आणि मग जेलवारी होऊ नये म्हणून मग तुम्ही दिल्लीश्वराचं भाजपचं मांडलिकत्व, लाचारी, गुलामी पत्करलेली आहे का? आणि मग ती तशी दिसत असल्यामुळे मग हे बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्व पुढे घेऊन जायचं वगैरे वगैरे हे बाकी सगळे तुमचे सांगायचे नाटकं आहेत. खरा मुद्दा हाच आहे की तुम्हाला तिथं गिनतीत सुद्धा धरल्या जात नाही का काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मित्रांनो, माझ्या या मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.